मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इकडं मालती इंद्राच्या आवडीचं सगळं जेवण बनवत असते. त्याला जे जे आवडतं ना ते ते सगळं ती बनवत असते. मालती किचनमध्ये बघून रत्नाई येतात आणि म्हणतात की काय गं, अगं मालती काय करते तू किचनमध्ये? अगं मी येणारच होते, मला थोडा उशीर झाला पण मी येणारच होते, अगं करणार होते मी स्वयंपाक, तू लगेच का घाईघाईने आले? तर आता मालती म्हणते की अहो रत्नाईच राहू द्या, मी सगळं स्वयंपाक बनवणार आहे आज, कारण की माझ्या इंद्राच्या आवडीचं मला सगळं काही बनवायचं आहे असं बोलते. तर आता ती म्हणते की ठीक आहे मग बनव, मग मी तुला काही मदत करते असं बोलते. आणि आता रत्नाई पण त्या राणीच्या त्या मालतीला मदत करतात आणि ते दोघी मिळून आता स्वयंपाक बनवत असतात. तर आता मालती म्हणते की नाही, छोट्या मोठ्या काही गोष्टी असू द्या, मला जे नाही ते माझ्या इंद्राला आवडतात ना, मला त्या सगळ्या बनवायच्या आहे असं म्हणते आणि आता ती बनवत असते. तर आता इकडं रत्नाई म्हणतात की ठीक आहे मग. तर इकडं इंद्राला काहीच माहीत नसतं. तर आता इंद्र इकडं राणीच्या घरी सगळा स्वयंपाक बनवतो. राणी आणि इंद्र दोघं मिळून सगळा स्वयंपाक वगैरे बनवतात आणि स्वयंपाक बनवून इंद्र राणीला सगळी मदत करतो, सगळं काम करायला मदत करत असतो. ते दोघं आता तिकडे दोघांना जेवायला देतात. सगळेजण तिथे जेवायला घेतात आणि सगळेजण तिथे जेवायला बसलेले असतात. राणी, इंद्र, राणीची आई, बुवा सगळेजण जेवण करत असतात. तेवढ्या तिथे इंद्राला कॉल येतो. रत्नाई सगळा स्वयंपाक बनवून ठेवतात इंद्राच्या आवडीचा आणि इंद्राची वाट बघत असतात, इंद्र कधी जेवायला येतो याची. तर आता खूप वाट बघतात मालती आई, पण त्या म्हणतात की अजून कसं येत नाही इंद्र? तर आता त्या म्हणतात मी फोनच करून बघते आणि त्या इंद्राला फोन करतात आणि इंद्राला म्हणतात काय रे इंद्रा, कुठं आहेस तू, अजून का आला नाहीस घरी? अरे मी तुझी वाट बघते जेवण करायला. तर इंद्र आता न शब्दा खरंच ना बोलत, कारण की तर आता राणी त्याच्याकडे बघते आणि म्हणते इंद्र सर काय झालं? इंद्र काहीच नाही बोलत. इंद्र म्हणतो की काही नाही. तर आता इंद्राला प्रश्न पडतो की आईला काय सांगावं, कारण की त्याने जर सांगितलं की तो इथे आला आहे राणीच्या घरी, तर आता तो म्हणून आई त्याच्यावरती खूप चिडन, त्यामुळं त्याला काही सांगू काहीच कळत नाही. तेवढ्यात आता ती म्हणते की काय सांगावं आईला, असं तो विचार करतो आणि तो म्हणतो की काही नाही आई ग. मग तो आई सांगत असतो की इंद्रा राणीच्या घरी आला आहे, तो सांगायचा प्रयत्न करत असतो. तर इकडे आता जे उर्मिला आणि विक्रांत आहे ते दोघं ठरवतात की विक्रांत मग उर्मिलाला म्हणतो की हे बघ, आता काही जरी झालं ना तो इंद्र तिकडेच राहायला पाहिजे त्यांच्या घरी, आपल्या घरी यायलाच नाही पाहिजे असं बोलतो आणि तो राणीच्याच घरी राहावं असं तो उर्मिलाला बोलतो. बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.